आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी कोपरगाव तहसील कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी प्रशासकीय यंत्रणेला खडबडून जागे करणारी आढावा बैठक घेतली. तहसील कार्यालयासह नगरपालिका, पोलीस प्रशासन व पंचायत समितीच्या कामकाजाचा सखोल आढावा घेत नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत कामे तत्काळ व प्रभावीपणे पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. या महत्त्वपूर्ण बैठकीस उपविभागीय दंडाधिकारी माणिक आहेर, तहसीलदार महेश सावंत, नगराध्यक्ष परागजी संधान, मुख्याधिकारी सुहास जगताप व विविध विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. बैठकीनंतर जिल्हाधिकारी आशिया यांनी माध्यमांशी संवाद साधत प्रशासन अधिक गतिमान व पारदर्शक करण्यावर भर देण्यात आल्याची माहिती दिली. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.
आज कोपरगाव तालुक्यातील जेवढे पण शासकीय डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंट असेल, त्याच्यासोबत पंचायत समितीचे सर्व विभाग, आरोग्य असेल, सेक्शन असेल, सर्व डिपार्टमेंटच्या आज बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली होती. आणि त्याच्यामध्ये जे पण केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे फ्लॅगशिप प्रोग्राम्स आहेत, तसेच जिल्हा पातळीवरचे कार्यक्रम आणि तालुकाचे जे स्पेसिफिक काही इश्यूज असतील ते सर्व आपण या ठिकाणी डिस्कस केले. सर्व डिपार्टमेंटच्या जे योजनांची जे अडीअडचणी आहेत त्याच्याबद्दल काय सोल्युशन काढता येईल त्याच्यावर सर्व डिपार्टमेंटची सूचना पण दिली आहे. आणि कोपरगाव तालुक्यामध्ये जेवढे पण शासकीय प्रोग्राम आहे किंवा शासकीय योजना आहे त्याच्या व्यवस्थितपणे लोकांपर्यंत फायदा पोहोचला पाहिजे यासाठी सर्व लोकांना सूचना दिलेली आहे.